श्री हालसिद्धनाथ साखर कारखाना स्वीकृत संचालकपदी निवड झाल्याबद्दल देवाप्पा देवकते यांचा कारदग्यात नागरी सत्कार. सर्वसामान्य कुटुंबातील युवकाला जोल्ले दाम्पत्यांनी दिली संधी. कारदगा, तालुका निपाणी येथील एका सर्वसामान्य कुटुंबातील युवक आणि सर्वांच्या हाकेला धावणारे एक मनमिळाऊ स्वभावाचे व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व बंगाली बाबा उरूस कमिटीचे सदस्य देवाप्पा बंडू देवकते यांची निपाणी येथील हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदाची संधी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनी देऊन एका सामान्य कार्यकर्त्याला संचालकपदाचा मान दिला आहे. त्यामुळे कारदगा ग्रामस्थांच्या वतीनं देवाप्पा देवकते यांचा भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी उरूस कमिटीचे अध्यक्ष अरविंद खराडे हे होते. यावेळी प्रारंभी उपस्थितांचं स्वागत धनगर समाजाचे अध्यक्ष यशवंत गावडे सर यांनी केल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते झाडाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आलं. देवाप्पा देवकते यांची संचालकपदी निवड झाल्याबद्दल उरूस कमिटीचे अध्यक्ष अरविंद खराडे, उपाध्यक्ष लक्ष्मण पसारे व सर्व सदस्यांच्या हस्ते त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच भाजप कमिटी कारदगा, धनगर समाज, मुस्लिम समाज, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, हितचिंतक, नातेवाईक, मित्रमंडळी व महिला मंडळ यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सत्काराला उत्तर देताना देवाप्पा देवकते म्हणाले की, आजपर्यंत मी निस्वार्थीपणे केलेल्या कामाची ही पोचपावती आहे. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाने माझी निवड करून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. या भागातील शेतकऱ्यांना कारखान्याच्या ज्या काही योजना असतील त्या देण्यास मी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. अरविंद खराडे म्हणाले की, देवाप्पा देवकते हे सामान्य व्यक्तिमत्व नसून अलौकिक असे आहे. अनेक कार्यात त्यांचा हिरिरीने सहभाग असतो. गावातील कोणतीही समस्या असो, पक्ष जातपात न मानता निस्वार्थी भावनेने काम करणारा हा कार्यकर्ता आहे. अशा या समाजप्रिय व्यक्तीची माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनी हालसिद्धनाथ साखर कारखान्याच्या संचालक पदावर निवड करून काम करण्याची संधी दिली आहे. तिथेही देवकते आपला कार्यकाळ चांगल्या पद्धतीने पूर्ण करतील असं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रकाश हांडे, रावसाहेब हांडे, शिवाजी जुगदार, योगिनी कुलकर्णी यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी भाऊसाहेब खोत, लक्ष्मण पसारे, अत्ताउला पटेल, मल्लाप्पा बागाचे, आप्पासाहेब कलावंत, सूरज माळी, बाबासाहेब खराडे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून आभार प्रकाश काशीद यांनी मानले. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
ही आमची सर्वांची इच्छाच होती आणि त्या इच्छेला अनुसरून अण्णा वहिनींनी आमच्या शब्दाला मान दिला, त्याबद्दल त्यांच्याबद्दलही आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. मंडळी, असा हा कार्यकर्ता आमच्या गावामध्ये निर्माण झाला.
कोण जिंकला असेल आणि आपण म्हणतोय तो सगळ्यात महत्त्वाचा तो देवाप्पा आहे. आपल्या नवीन पिढीनं बरेच जण म्हणतात की अरे नुसतं काम केलं तर आपल्याला मिळणार आहे काय? तर आता आपल्याला कारद्यामध्ये बंगालीच्या पांढरीमध्ये एक उदाहरण भविष्यामध्ये इतिहासामध्ये सांगण्यासारखं आणि आता वर्तमान काळात कोण असेल देवाप्पा, कारण जो माणूस प्रामाणिक काम करतो तिथं आमचा बंगाली बाबा भरपूर यश देतो, हे ज्वलंत उदाहरण.
सामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे, शेतकरी माणूसच आहे. प्रथम मी हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचा संचालक होणे मीच समजतो, माझी तर लायकी नाही, तरी पण अण्णामणींनी माझ्या कामाची दखल एकनिष्ठ प्रामाणिकपणे जे राबलो आतापर्यंत, ते पक्षात असू दे, बंगालीबाबाच्या उरुसात असू दे, कुठल्याही क्षेत्रात असू दे, माझं जे काम आहे ते त्यांच्या दखल घेऊन त्यांनी मला हे संचालक पद दिलं, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे प्रथम.